जमिनीचे प्रकार कोणकोणते असतात? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. प्रामुख्याने जमिनीचे प्रकार बागायत, जिरायत, पडीक असे आहेत. आपल्या शेतजमिनीचे प्रकार कोणते आहेत? बागायत, जिरायत, पडीक या शब्दाचा अर्थ काय आहे आणि हे प्रकार कायदेशीर दृष्टिकोनातून का महत्वाचे आहेत, आज आपण हेच जाणून घेणार आहोत. जमिनीचा प्रकार हा सातबारा उतार्यावर नमूद असतो. जमीन विकत घेताना, कर्ज घेताना किंवा फेरफार करताना हा प्रकार फार महत्वाचा ठरतो. यानंतर प्रकार बागायत जमीन म्हणजे काय हे आपण पाहूया. बागायत जमीन म्हणजे अशी जमीन जिथे कायमस्वरूपी सिंचनाची सोय आहे, म्हणजे विहीर, बोरवेल, डोंगरातून वाहणारे पाणी किंवा शेताला नियमित पाणी पुरवठा केला जातो. कायदेशीर दृष्टिकोन, या जमिनीवर उत्पन्न जास्त असते, बँकांकडून कर्ज जास्त मिळते, भूमिकर थोडा जास्त लागतो. उदाहरण, डाळिंब, केळी, ऊस यासारखी पाणी लागणारी पिके अशा जमिनीमध्ये असतात. यानंतर जिरायत जमीन म्हणजे काय हे आपण पाहूया. जिरायत जमीन म्हणजे अशी जमीन जिथे फक्त पावसाच्या पाण्यावर शेती केली जाते. यामध्ये कोणत्याही सिंचनाची कायमस्वरूपी व्यवस्था नसते. कायदेशीर दृष्टिकोन, उत्पन्न थोडं कमी येतं, कर्जाची रक्कम मर्यादित, कर थोडा कमी येतो. उदाहरणार्थ हरभरा, ज्वारी, बाजरी, कमी पाण्याची येणारी पिके अशी पिके यामध्ये येतात. पडीक जमीन म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. पडीक जमीन म्हणजे अशी जमीन की काही काळापासून शेतीसाठी वापरली गेलेली नाही, एक, दोन किंवा अनेक वर्ष. कायदेशीर दृष्टिकोन, यावरून महसूल विभाग संशय घेऊ शकतो. जमीन उपयोगासाठी फेरफार करताना अडचण येऊ शकते. कधी कधी ही जमीन सरकारी ताब्यात जाण्याचा धोका असतो जर ती अनेक वर्ष न वापरलेली असेल तर. जमिनीचा प्रकार तपासायचा कसा? जमिनीचा प्रकार तुम्ही सातबारा उतारा किंवा आठ उतारा तपासू शकता. तसेच महसूल खाते किंवा महाभूलेख पोर्टलवर ऑनलाईन माहिती मिळवता येते. तर मित्रांनो, जमिनीचे प्रकार समजून घेणे का गरजेचे आहे हे तुम्हाला आता स्पष्ट झाले असेल. एक तुमच्या जमिनीचा प्रकार काय आहे हे एकदा नक्की तपासा. असेच कायदेविषयक आणि शेती संबंधी माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.